मित्रांनो, पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले आपले मालवण शहर. मालवण शहरामध्ये पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले बीच म्हणजे चिवला बीच, वायरी बीच, tarkarli devbaag beach इत्यादी सर्व बीचेस आपल्याला या प्लॉटपासून मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर आहेत. आजची आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही तीन गुंठे असून आजचा आपला हा ॲग्रिकल्चर असा प्लॉट आहे. पूर्णपणे वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून पूर्ण माती व सपाट असा हा प्लॉट आहे. तसेच तीन गुंठेचा सातबारा देखील स्वतंत्र असून प्लॉटचा नकाशा देखील स्वतंत्र आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, या प्लॉटचा नकाशा देखील येथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या प्लॉटचा वापर तुम्ही एखादे छोटेसे homestay बांधून या ठिकाणी चांगलेच आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. तसेच एक गुंतवणूक म्हणून देखील ही प्रॉपर्टी एक उत्तम पर्याय आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे तीन गुंठेच्या पूर्ण प्लॉटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे अठरा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.